पॅरीस ऑलिम्पिक स्पर्धेतला आजचा दिवस भारताला नेमबाजीमध्ये दाखवलेल्या अद्वितीय कामगिरीमुळे खास ठरला. नेमबाज मनु भाकर आणि सरबजोत सिंह या जोडीनं 10 मीटर एअर पिस्तूल मिश्र गटात आज कांस्य पदकाची कमाई करत नेमबाजीतलं दुसरं पदक जिंकत इतिहास घडवला. अंतिम फेरीत कोरियन जोडीचा 16-10नं पराभव करत ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकणारी मनू आणि सरबजोत पहिली भारतीय जोडी ठरली. तर स्वातंत्र्योत्तर काळानंतर एकाच ऑलिम्पिकमध्ये दोन पदकं जिंकणारी मनू ही पहिली भारतीय खेळाडू ठरली आहे. 2 दिवसांपूर्वी 10 मीटर एअर पिस्टल वैयक्तिक प्रकारात मनूनं कांस्य पदक पटकावलं होतं. मनू आणि सरबजोतच्या या यशाबद्दल सर्व स्तरातून कौतुक होत आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय क्रीडा आणि युवा कल्याण मंत्री डॉक्टर मनसुख मांडवीय यांनीही या जोडीचं अभिनंदन केलं आहे. दोघांनी उत्तम कौशल्य आणि सांघिक कामगिरी दाखवत पदक जिंकल्याचं पंतप्रधानांनी आपल्या शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे. तर सातत्य आणि निष्ठेच्या जोरावर मनूनं हे सलग दुसरं पदक जिंकलं असल्याचे गौरवोद्गार पंतप्रधानांनी काढले.